अहो, काय बायका आहेत, स्वतःच्या नवऱ्याला 2 करोड मध्ये विकतात.
अगं, आत्ताचा जमानाच तसा आहे.
हो ना, मी जर असते ना 10 करोड पेक्षा कमी नसते घेतले.
नवरात्रीमध्ये मुलींना एकच टेन्शन, आज कोणता ड्रेस घालू? आणि मुलांना, काल आलेली ती आज येईल ना?
जेव्हा बायको म्हणते ना, काय म्हणालात पुन्हा बोला, तर याचा अर्थ असा नाही की तिने काही ऐकले नाही, तर ती तुम्हाला तुमचं वाक्य बदलण्याची एक संधी देत असते.
कधी कधी असं वाटतं ना, एकुलती एक सून नको व्हायला हवी होती, जाऊबाई पण पाहिजे होत्या, म्हणजे घरच्यांचं लक्ष माझ्यावरून थोडं कमी तरी झालं असतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या डोळ्यात अश्रू आलेत ना तर हजार जण पुसायला येतील, पण सर्दी झाली तर एक जण पण नाक पुसायला येणार नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की तब्येतीची काळजी घ्या, थंडी आहे. सगळ्या नवऱ्यांना पडलेला प्रश्न, राग आल्यावर बायका भांडेच का आपटतात? कारण आम्ही तुम्हाला आपटू शकत नाही ना, भांड्यांवर तुमचं नाव लिहिलेलं असतं, म्हणून तुम्ही समजून भांड्यांनाच आपटतो. देवाने स्त्रियांना सुंदर बनवले, घरातील कामं करायची कला दिली आणि फाटकं तोंड देऊन सर्व गोष्टींचा सत्यानाश केला. अशी तक्रार करणारा प्राणी म्हणजे नवरा.
देवा, तुझं एक लय चुकलंय बघ, दोन डोळ्या दिल्या तर आणि दिसत तर सगळं एकच. माझं 1 लाख फॉलोअर्स होते म्हणून मी 5 बोकडाचं नवस केलत.
कुठल्या देवाचं?
इंस्टाग्रामला व.